आज जाफराबादमध्ये चक्का जाम आंदोलन केलं तुम्ही दोन घंट्यापासून, काय संदेश दिला तुम्ही जनतेला आणि शेतकऱ्यांना?
हो. फडणवीस अं, सरकारने सत्तेत यायच्या येण्याच्या अगोदर आम्ही शेतकऱ्याचा सातबारा कोरा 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 करू असं आश्वासन दिलं. कुणी शेतकऱ्यांनी म्हणलं नाही की आमचा सातबारा कोरा करा, तरी पण सरकारने निवडणुकीचा एक जुमला म्हणून सातबारा कोरा करण्याचं अं, आश्वासन दिलं आणि त्या आश्वासनाला शेतकरी गोरगरीब बळी पडला आणि त्यांना वाटलं की बुवा सरकार सत्तेत आल्यावर सातबारा कोरा करणच या आशेने प्रत्येकाने थोडंफार मतदान त्या पक्षाकडे वळवला.
बच्चूभाऊ कडू पहिले ह्याच सरकारच्या अं, याच्यामध्ये सामील होते, मग त्यावेळेस का हा का- कर्जाचा मुद्दा का नाही बच्चू कडू यांनी उचलला?
हा बच्चूभाऊ कडू वारंवार शेतकऱ्यासाठी कधी पण आवाज उठत असतात. सत्तेत होते त्या तेव्हाही सुद्धा बच्चूभाऊनी दिव्यांग बांधवांसाठी मंत्रालय स्थापन केलं.
आता तुम्ही हे आंदोलन करता शेतकऱ्याचं कर्ज माफ होण्यासाठी आणि आता हे जे तुम्ही इथे जाफराबाद केलं याच्यात अं, काय संदेश दिला अं, शेतकऱ्यांसाठी?
पूर्ण शेतकऱ्यांनी कर्जमाफीसाठी तो बच्चूभाऊच्या पाठीमागे एक अं, मोठ्या ताकदीने उभं राहण्याची कृपा करावी.
पैजामा.
या आंदोलनाच्या मार्फत आम्ही शेतकऱ्याला आणि स- शेतकऱ्याला विनंती करतो की दोन ऑक्टोबरला ट्रॅक्टर घेऊन मुंबईला जाण्याची वेळ आपल्यावर येऊ नये आणि वेळ जर आलीच तर आपण मोठ्या संख्येने मुंबईला येण्याची कृपा करावी.
काय नाव?
एकनाथ शिंदे, प्रहार दिव्यांग क्रांती संघटना, जाफराबाद तालुका अध्यक्ष.